ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्त साखर कारखान्यात अधिकारी चोरी करताना सापडल्याची घटना. चोरीची फिर्याद देऊन सखोल चौकशी करा, आंदोलन अंकुशने दिले निवेदन. काल रात्री श्री दत्त साखर कारखान्यात बेअरिंग चोरी करताना एक अधिकारी कारखान्यातील कर्मचाऱ्यांना सापडला असल्याचे व त्या अधिकाऱ्यास रात्रीच आपण कामावरून कमी केल्याची चर्चा सभासदांच्यात आहे.
श्री दत्त साखर कारखाना हा सभासद शेतकऱ्यांच्या घामातून उभा राहिला आहे. काल रात्री घडलेली चोरीची घटना कामगार सांगतात त्याप्रमाणे जर खरोखर घडली असेल तर उपस्थित सर्व कामगारांनी पाहिली असेल तर ही फार गंभीर बाब आहे. एखादा अधिकारी कारखान्यातील किमती साहित्य चोरी करतो आणि त्याच्यावर साधी निलंबनाची कारवाई करून सोडून दिलं जात असेल तर हे त्यापेक्षाही गंभीर आहे. आपण विश्वस्त म्हणून रात्रीच पोलीस स्टेशनला फिर्याद देणं आवश्यक होतं, कारण यापूर्वीही त्याच अधिकाऱ्याकडून आणखीन साहित्य नेलं असल्याचा संभव आहे. तरी लवकरात लवकर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद द्यावी व जर हे प्रकरण घडले नसेल तर संबंधित अधिकाऱ्यांना कामावरून तातडीनं का काढून टाकले याचा खुलासा करावा, अशा मागणीचे निवेदन आंदोलन अंकुशचे कार्यकारी संचालक MV Patil यांनी दिलं आहे. दरम्यान आज बोर्ड मीटिंग आहे, त्यापुढे विषय ठेवून आणखीन कारवाई करू असं आश्वासन कार्यकारी संचालक MV Patil यांनी आंदोलन अंकुशला दिलं आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.